एक प्रश्न एक गुण. काही संख्यांची सरासरी 19 आहे. जर प्रत्येक संख्येला 4ने भागले तर तयार होणाऱ्या नवीन संख्यांची सरासरी किती असेल? बघा, मी याला डायरेक्ट डायरेक्ट सांगू शकलो असतो की जे पण सरासरी दिलेली आहे याला डायरेक्ट डायरेक्ट 4ने भागून द्या, तुमचं उत्तर जे येणार ते आपलं फायनल आन्सर आहे. पण हे असं सांगितलं तर हा जो आहे ना कन्सेप्ट क्लिअर होणार नाही. तुमचा कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे. असं का बरं केलं, 19ला 4ने भागलं, बरेच वेगवेगळे प्रश्न येतात ना, तर आपण ते बघूया मित्रांनो काय येतं. बघा, काही संख्यांची सरासरी आपल्याला किती संख्या माहिती आहे का? गृहीत धरा की दोनच संख्या, एक्स आणि वाय काय ह्या दोन संख्या आहे. तर ह्या दोन संख्यांची सरासरी आपण काय करू, दोन संख्या भागेला 2, समजलं? तर आपली सरासरी राहणार आहे या दोन संख्यांची बेरीज म्हणून भागेला 2. तर सरासरी काय दिली आहे एक्झाम्पल इथे 19 दिलेलं आहे. तर आता काय म्हटलेलं आहे, जर प्रत्येक संख्येला 4ने भागले, लक्षात घ्या प्रत्येक संख्येला म्हणजे ह्या एक्सला 4ने भागलं तर एक्स भागेला 4 झाले, अधिक इथे वायला सुद्धा 4ने भागलं तर वाय भागेला काय झाले 4 झाले, आणि छेदामध्ये तर 2 राहणारच आहे, समजलं का? बरोबर काय यायला पाहिजे आपलं, इथे 19 होतं ना, बघा लक्षात घ्या, हे नंतर बघू 19 येते की काय येते आता, ठीक आहे. तर त्यांनी काय विचारलं, तर तयार होणाऱ्या नवीन संख्यांची सरासरी किती असेल, तर आपल्याला हे विचारलेलं आहे. तर लॉजिकल गोष्ट आहे, प्रत्येक संख्येला 4ने भागलं तर आपण काय करू, 4 काय सामायिक आहे, सॉरी 1/4 सामायिक आहे, तर आपण याच्यातून काय करू 1/4 कॉमन काढू, समजलं का? याच्यातून 1/4 कॉमन काढला तर उरलं काय ब्रॅकेटमध्ये मित्रांनो इथे एक्स अधिक वाय, लक्षात घ्या इथे एक्स अधिक वाय उरलं, ठीक आहे. आता एक्स अधिक वाय भागीला 2 ही काय होती पहिली सरासरी, म्हणजेच काय होतं 19. तर एक्स अधिक वाय भागीला 2 म्हणजेच काय केलं आपण, एक्स अधिक वाय भागीला 2च्या ऐवजी हे 19 टाकले, समजलं का? हे 1/4 बाहेर आले होते ना, त्याच्यातून सामायिक काढलं तर 1/4 भागे इथे ब्रॅकेटमध्ये एक्स अधिक वाय भागीला 2चं उत्तर काय होतं 19, म्हणजेच काय झालं 19ला 4ने भागायचं, समजलं का? म्हणून त्याचं उत्तर काय होतं 19/4. तर याचा भागाकार तुम्हाला आता आला पाहिजे. भागाकार काय येणार आहे मित्रांनो, भाग द्या, 4ने भाग दिला, 4 चौक 16, दिसते का 4 कुठे आहे बघा इथे 4 4 4, पण याचं उत्तर पॉईंटमध्ये येणार, तर हे उत्तर तर राहू नाही शकत, हे सुद्धा राहू नाही शकत कारण की 3 पॉईंट दिलाय. तर 4.15 आहे की 4.75 आहे बघू काय येणार आहे. 19 मधून 16 गेले किती आले मित्रांनो 3, इथे 0 घेतला तर इथे पॉईंट दिला, ठीक आहे, 0 घेतला म्हणून पॉईंट दिला, 4 चौक 16, 4 पंचे 20, त्यानंतर 4 5 4 6 4 7 28, बघा 4.7 आलं मित्रांनो इथे, ठीक आहे. इथे काय आले 2 आले हातचे, ते सोडून द्यायचं. 4.7 आहे ना, तर इथे 4.1 आहे आणि 4.7 आहे. आता मी पुढचं भागाकार करत बसेल का पुढचा वाला, इथे 4.7 आणि 4.1 मध्ये मी इथेच उत्तर टिक करेल की 4.7 वाला उत्तर काय येणार ऑप्शन बी. आता पुढचा भागाकार मी करणार नाही, समजलं का? इथे परत भागाकार जाऊ शकतो, इथे 0 दिला मग 4 पंचे 20 आले, मग आता किती आलं 4.75, हां आता बरोबर, असं नाही करणार मी, इथे 4 पॉईंट इथे 7 पर्यंतच जाईल आणि उत्तराला टिक करेल, समजलं का?